मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती आहे का, तब्बल 1 कोटी महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय. मग तुम्ही भरलात का? नाही तर काही अडचणी येत असतील तर आता टेन्शन घेऊ नका, कारण महायुती सरकारने महिलांच्या अडचणी लक्षात घेऊन या योजनेसाठी काही महत्वाचे बदल केले, ज्यामुळे आता फॉर्म भरणं आणखी सोपं झालंय. काय आहेत ते बदल, चला जाणून घेऊयात. तर महिलांनो, सगळ्यात पहिला बदल म्हणजे आता पोस्टाचं बँक खातंही ग्राह्य धरलं जाईल. दुसरं म्हणजे तुम्ही दुसऱ्या राज्यामध्ये जन्माला असाल पण लग्न महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत केलं असेल तर तुम्ही पतीच्या कागदपत्रांवर योजनांचा लाभ घेऊ शकता. तिसरा बदल म्हणजे केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिला देखील या योजनेचा लाभ घेऊ शकतात, पण यासाठी तुम्हाला ऑफलाईन अर्ज भरावा लागेल. चौथा बदल असा की नवविवाहित महिला विवाह दाखल्यानुसार पतीचं रेशन कार्ड दाखवू शकता. आणि पाचवा सगळ्यात महत्वाचा बदल म्हणजे फॉर्म भरताना OTP येण्यास उशीर होत होता, त्यामुळे आता OTPचा कालावधी 10 मिनिटांचा केलाय. मग काय, तुम्ही कसली वाट पाहताय? आजच रजिस्ट्रेशन करा आणि महायुती सरकारच्या योजनांचा लाभ घ्या.